तिरुपतीला गेलो होतो मागच्या महिन्यात, तामिळनाडू. तिथे गृहस्थ एक भेटले, माजी खासदार होते. भेटले मला, बोले, कहाँ रहते हैं? मैं बोला, ये होटल में जा रहा हूँ ताज के. नहीं नहीं, मेरे इधर रहो. मैं बोला, कहाँ रहते हैं? नहीं नहीं, ये मेरा सामने घर है, मैं आपके लिए खाली रखा है, आप आइए. मग तो एवढी विनंती करतो. पूर्वीचा तो महाराष्ट्रात कॉन्ट्रॅक्टर आहे मोठा. ठीक आहे, गेलो, त्याच्या घरात राहिलो. खाली वर पूर्ण घर खाली करून दिलं. आम्ही सगळेच सहज विचारलं, भाई साहब, आप क्या करते हैं, कहाँ से शुरुआत की? तो मला म्हणाला, भाई साहब देखो, शुरुआत में 30-35 साल के पहला 5,000 रुपये का कर्जा लिया और मैं होलसेल में जाके कपड़ा खरीदी किया और वो बेचने शुरू किया. 5,000 किती? 5,000चं कर्ज. मैं बोला, वाह, वेरी गुड. अभी कॉन्ट्रैक्टर बने, आस्ते आस्ते बने, <clears throat> शुरुआत से नहीं, पहला छोटा मोटा काम करता. बोला, अभी क्या स्थिति है? अभी सभी काम लेता हूँ, ब्रिज का लेता हूँ, बिल्डिंग का लेता हूँ, ये लेता हूँ, वो लेता हूँ. मेरा 5,000 रुपये का अभी आपके बैंक में कितना है? त्याचा ॲसेट आज 2,000 कोटी. एखाद्या कोकणी माणसाने यावं आणि सांगावं मी 1,000 कोटीचं आहे. मी त्याला पंतप्रधान सांगून पद्मश्री द्यायला लावेन. या, सांगा 1,000 कोटी, सांगा 200 कोटी आहे, 500 कोटी आहे, 1,000 कोटी आहे, 2,000 आहे. मुंबई आमची म्हणतो, हजारो नाही लाखो कोटीची उलाढाल दिवसाला होते मुंबईत. इथे लोकांना बोलला चटके लागतात. ताव आता काय ताव येतो, काय दम तर काय नसतं. हा? इथे बैलाला विकलं तर पैसे तरी मिळतील, यांना विकून काय ते पण नाही मिळणार. अहो, अकलेचा उपयोग लोकहितासाठी करायला पाहिजे, या रत्नागिरीसाठी, चिपळूणसाठी करायला पाहिजे. त्या माणसाने 2,000 कोटीचा माणूस बनला तरी विनम्र आहे, मर्सिडीजमध्ये फिरतो तरी विनम्र आहे. एक घर नाही मला तो मुंबई में मैं रहता. का राहत असेल मुंबईत सांगा मला. तामिळनाडूचा एक माणूस एका काळी 5,000 रुपये घेऊन कर्ज घेऊन व्यवसाय सुरू केला, आता मोठे मोठे व्यवसाय करतो. आता तो वरळीला राहतो, कमीत कमी 100 कोटीच्या खाली घराची किंमत नाही वरळीला. बांधवांनो, अशी वाटचाल करण्याचा मार्ग म्हणजे व्यवसाय. हा व्यवसाय माझ्या व्यावसायिक माझ्या अंडर माझ्याजवळ 6 कोटी 40 लाख आहेत संपूर्ण भारतात.
मगाशी सांगत होतो, उलाढाल लाखोनी कोटीची मुंबईत होते पर डे. त्यामध्ये मराठी माणूस 1% नाही. वाईट वाटतं. मी आर्थिक याचा अभ्यास करतो. कालच बसलो होतो, देवेंद्र, मी पण होतो, नितीन गडकरी पण होता नागपूर. का मराठी माणूस मी काल तुला नागपूरला बोलाय, तू भरवला एक औद्योगिक कार्यक्रम. मी बाहेरचे लोक येणार, मोठमोठे उद्योजक, पैसा कमवणार, बाहेर निघून जाणार. पण त्याने काल ऑफर दिली, स्थानिक लोकांनी पुढे या आणि उद्योग करा, आम्ही तुम्हाला बँकेतर्फे कर्ज मिळवून देऊ. यामध्ये मराठी माणूस का ऐकत नाही, का पुढे येत नाही? आज मी बोलून जाईन, उद्या किती लोक निलेशकडे जातील, आम्हाला पण MSMEचं कर्ज पाहिजे, आम्हाला पण उद्योग बनवायचा आहे, माझा या विषयाशी अभ्यास आहे की मला पण कर्ज मिळवून द्या. कोण बोलतोय मध्ये? अजिबात आवाज नको, मोबाईल जप्त करीन गावाले. हा, मला आवडत नाही. सांगा मला, आपण व्यवसायाकडे का वळत? बरं, आज शेतात काय मला दाखव. भात शेती काय दराने भात आपण विकायला गेलं मिळतं? 2 एकर 5 एकर जमीन असेल तर भाताच्या उत्पन्नावर 5 माणसाच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो काय हो? सांगा मला. मुलांना चांगलं शिक्षण, doctor, engineer, IAS, IPS करू शकतो का? याला उत्तर नाहीये. अहो, कोकरे महाराज शून्यातून 1100 गाई पाळू लागले. अहो, डोक्यावर घेतलं पाहिजे अशा माणसाचं, सन्मान करायला पाहिजे समाजामध्ये. आपली 2 मुलं सांभाळताना नाके नऊ येतात, ही स्वतःची मुलं सहित गाय वासरू सांभाळतात, त्यांना विरोध का? कसाईखान्यात जाणारी गुरं जाऊ देत नाही, दलाल ठेवल्यात, कसाईखान्यात नेणारे. पाप आहे हो, पाप आहे. म्हणून मी काय त्याच्यावर बोलणार नाही हो. देवाला सांगेन बघून घे रे बाबा. आपण गाराणा घालतो, त्या पलीकडे काय करू शकतो? काय सुधारणार नाही, वैचारिक प्रगती नाही, सुधारणा नाही. नाही हो. आज तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाऊन बघा, मी सिंधुदुर्गातून लोकप्रतिनिधी होतो, <clears throat> निलेशी आहे, नितेशी आहे. विचारा, पर कॅपिटल इन्कम आमचा काय? 2,40,000, राज्याच्या बरोबर आहे. मी आलो तेव्हा किती असतं? 35,000. जिल्ह्यात आलो ना मी 2090ला, पर कॅपिटल इन्कम दरडोई उत्पन्न 35,000 आणि आज 2,41,000. हे कशाने वाढलं? एकमेकाला शिव्या देऊन वाढतं? महिलांना उद्योग, महिला भवन बघा, महिला उद्योग सुरू केले.
तरुणांना 50,000च्या आतली सगळी कामं स्थानिक तरुणांना दिली. प्रत्येक कार्यकर्त्याकडे फोर व्हीलर गाडी आहे सिंधुदुर्गात. प्रत्येक कार्यकर्ता लोकसेवा करायची, लोकांना धावपळ करायची, गाडी पाहिजे. जेव्हा 90 साली आलो, पहिली मिटिंग घेतली, हॉलच्या बाहेर एकही स्कूटर नाही, टू व्हीलर. आज 250 गाड्या लागतात सिंधुदुर्गात. ही प्रगती आहे 30-35 वर्षाची. सिंधुदुर्ग बँक महाराष्ट्रात सगळ्यात श्रीमंत बँक आहे, श्रीमंत बँक आहे. तुम्ही मगाशी कोणतरी एक एकरचा रेट सांगितला मला वाटतं कोकणे सरांनी. सिंधुदुर्गात 20 लाख, 25 लाख गुंठा आहे, समुद्रकिनारी गुंठा आहे. तुम्ही जेवढे रत्नागिरीमध्ये, तुमच्या चिपळूण तालुक्यामध्ये औद्योगिक प्रगती कराल, पायाभूत सुविधा दर्जेदार द्याल, आणि गुंतवणूकदार पण येतील आणि जमिनीचे दरही त्या प्रमाणात वाढतील. आत्तापर्यंत जे वाढले नाही प्रमाण, ते येणाऱ्या ठराविक दिवसात वाढू शकतील. बसलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. मग भाव जमिनीचे वाढण्यासाठी काय करावं? पायाभूत सुविधा म्हणजे रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, वाचनालय, ज्या 18 नागरी सुविधा आहे ना, त्या मिळाल्या पाहिजे. आणि लोकांना संरक्षण चांगलं पोलिसांचं, कोणाला भीती कोणाची वाटता कामा नये, असं वातावरण निर्माण केलं तरच उद्योजक आपल्याकडे येणार हो चिपळूणला. नाही तर म्हणजे इथे काय उद्योग मी लावला तर आमच्या गेटवर येऊन शिव्या देणारं काम करतात.